श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्याकांडातला एकोणीसावा सर्ग वाचूया. श्रीरामांचे कैकयीबरोबर बोलणे आणि वनात जाणे स्वीकारून त्यांचे माता कौसल्येजवळ आज्ञा घेण्यासाठी जाणे. ते अप्रिय आणि मृत्यूसमान वचन ऐकूनही श्रीराम व्यथित झाले नाहीत. त्यांनी कैकयीस म्हटले, माते, ठीक आहे, असंच होईल. मी महाराजांच्या प्रतिज्ञेचं पालन करण्यासाठी जटा व वल्कल धारण करून वनवासासाठी अवश्य इथून निघून जाईन. परंतु मी हे जाणून घेऊ इच्छितो की आज दुर्जय आणि शत्रुदमन महाराज पहिल्यासारखेच माझ्याशी प्रसन्नतापूर्वक का बोलत नाहीत? मी तुझ्यासमोर असं विचारतो म्हणून रागावू नकोस. मी नक्कीच वनास जाईन. तू प्रसन्न हो. राजा माझे हितचिंतक, गुरु, पिता आणि कृतज्ञ आहेत. त्यांची आज्ञा झाल्यावर त्यांचं कोणतं असं कार्य आहे की ते मी निशंकपणे करणार नाही. परंतु मला एकच दुःख जाळत आहे की स्वतः महाराजांनी मला भरताच्या अभिषेकाविषयी का सांगितलं नाही? मी केवळ तुझ्या सांगण्यावरूनही माझ्या भावासाठी, भरतासाठी हे राज्य, सीता, प्रिय प्राण आणि सर्व संपत्ती प्रसन्नतापूर्वक स्वतःच देऊ शकतो. मग जर स्वतः महाराज माझे पिता आज्ञा करत असतील तर मी ते का करणार नाही? तू माझ्या विनंती वतीने विश्वास देऊन त्यांना आश्वासन दे. हे पृथ्वीनाथ पृथ्वीकडे दृष्टी लावून अश्रू का ढाळत आहेत? आजच महाराजांच्या आज्ञेनुसार दूत शीघ्रगामी घोड्यांवर स्वार होऊन भरतास मामाकडून बोलविण्यासाठी जातील. मी आता विचार न करता चौदा वर्षांसाठी वनवासात जाण्यासाठी त्वरित दंडकारण्यात जातो. श्रीरामांचे हे बोलणे ऐकून कैकयी फारच प्रसन्न झाली. तिची खात्री पटली की हा वनवासात जाईल. तेव्हा ती श्रीरामांना लवकर जाण्याची प्रेरणा देऊन म्हणाली, तू बरोबरच आहेस, असंच व्हायला पाहिजे. भरतास मामाकडून बोलवण्यासाठी दूत वेगवान घोड्यावर स्वार होऊन त्वरित निघतील. परंतु राम, तू वनात जाण्यासाठी उत्सुक दिसतोस, तेव्हा विलंब करणं योग्य नाही. लवकरात लवकर तुला वनवासात पाठवलं पाहिजे. नरश्रेष्ठ राजा लज्जित होऊन तुला स्वतः सांगत नाहीत, ही विचारणी विचारणीय गोष्ट नाही. तेव्हा त्यांचं दुःख तू मनातून काढून टाक. श्रीराम, तू जोवर अत्यंत आवडीने या नगरातून वनात जात नाहीस तोवर तुझे पिता स्नान अथवा भोजन करणार नाहीत.
कैकयीचे बोलणे ऐकून धिक्कार असो, आई गं, फार दुःख झालं असे म्हणून राजा दशरथ लांब सुस्कारा सोडून मूर्छित होऊन त्या सुवर्णभूषित पलंगावर पडला. त्यावेळेस श्रीरामांनी राजस राजास उठवून बसविले आणि कैकयीकडून प्रेरित चाबकाचा फटका बसलेल्या घोड्याप्रमाणे वनवासात जाण्यासाठी उतावीळ झाले. अनार्या कैकयीचे ते अप्रिय व दारुण भाषण ऐकूनही श्रीरामांना दुःख झाले नाही. ते कैकयीस म्हणाले, देवी, मी धनोपासक होऊन जगात राहू इच्छित नाही. तू विश्वास ठेव, मी ऋषींप्रमाणेच निर्मल धर्माचा आश्रय घेतलेला आहे. पूज्य पिताजींसाठी मी प्राणही देईन. तू त्याचं कार्य माझ्याकडून झालंच असे समज. पित्याची सेवा अथवा त्यांच्या आज्ञेचे पालन जसा महत्त्वाचा धर्म आहे, त्याहूनही अधिक मोठं जगात कोणतंही धर्माचरण नाही. जरी पूज्य पिताजींनी स्वतः मला सांगितलं नसेल तरीही मी तुझ्या सांगण्यावरून चौदा वर्षांपर्यंत या भूतलावर निर्जन वनवासात राहीन. कैकयी, तुझा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे. मी तुझ्या प्रत्येक आज्ञेचं पालन करू शकतो. पण तरीही तू स्वतः न सांगता महाराजांना सांगितलेलंस, त्यांना कष्ट the less, यावरून असं दिसतं की तुला माझ्यात कोणतेच गुण दिसत नाही. असो, आता मी कौसल्येकडून आज्ञा घेऊन सीतेलाही समजावीन. यानंतर आजच विशाल दंडका दंडकवनाच्या यात्रेस निघेन. तेणेकरून भरत या राज्याचं पालन करील आणि पित्याची सेवा करील असा प्रयत्न तू कर. कारण हाच सनातन धर्म आहे. श्रीरामांचे हे बोलणे ऐकून पित्यास फार दुःख झाले. तो शोकावेगाने काही बोलू शकला नाही, पण हमसून हमसून रडू लागला. महातेजस्वी श्रीराम त्यावेळेस अचेत पडलेला पिता महाराज दशरथ आणि अनर्था कैकयीच्या चरणांना स्पर्श करून त्या महालातून बाहेर पडले. पिता दशरथ आणि माता कैकयीस प्रदक्षिणा करून त्या अंतःपुरातून बाहेर पडून श्रीराम आपल्या सुहृदांना भेटले. सुमित्रेचा आनंद वाढविणारे लक्ष्मण तो अन्याय पाहून अत्यंत कोपित झाले. परंतु दोन्ही डोळ्यात अश्रू येऊन ते चुपचाप श्रीरामांच्या मागे मागे गेले. श्रीरामचंद्रांच्या मनात आता वनवासात जाण्याच्या आकांक्षेचा उदय झाला होता. तेव्हा अभिषेकासाठी एकत्र जमविलेल्या सामग्रीची प्रदक्षिणा करून ते हळूहळू पुढे निघाले. त्याकडे त्यांनी बघितलेही नाही. श्रीराम अविनाशी कांतियुक्त होते. त्यामुळे त्यावेळेस राज्य न मिळाल्याचे लोककमनीय श्रीरामांच्या शोभेत फरक पडला नव्हता.
ज्याप्रमाणे चंद्र क्षीण झाला तरी त्याची सहज शोभा कमी होत नाही, त्याप्रमाणे ते वनात जाण्यासाठी उत्सुक होते आणि संपूर्ण पृथ्वीचे राज्य सोडित होते. तरीही त्यांच्या चित्तात सर्वलोकातीत जीवनमुक्त महात्म्याप्रमाणे कोणताच विकार दिसत नव्हता. श्रीरामांनी आपल्यावर सुंदर छत्र धरण्याची मनाई केली. डुलणाऱ्या चवऱ्याही थांबविल्या. ते रथास परतवून स्वजन स्वजन व नगरवासियांना निरोप देऊन, दुःख मनातच ठेवून, इंद्रियांना काबूत ठेवून ही अप्रिय बातमी सांगण्यासाठी कौसल्येच्या महालात गेले. त्यावेळेस त्यांनी मनास पूर्णपणे काबूत आणले होते. जे नेहमी श्रीरामांजवळ असायचे त्यांनाही त्यांच्या चेहऱ्यावर कोणतीच चलबिचल दिसली नाही. ज्याप्रमाणे शरत्कालातील उद्दीप्त किरणांचा चंद्र आपल्या सहज तेजाचा परित्याग करत नाही, त्याचप्रमाणे श्रीरामांनी आपली स्वाभाविक प्रसन्नता सोडली नव्हतीच. महायशस्वी धर्मात्मे श्रीराम मधुर वाणीने सर्व लोकांचा सन्मान करीत आपल्या मातेकडे गेले. त्यावेळेस गुणात श्रीरामांची बरोबरी करणारा महापराक्रमी सुमित्राकुमार लक्ष्मणही आपले मानसिक दुःख मनातच ठेवून श्रीरामांच्या मागे गेला. अत्यंत आनंदाने भरलेल्या त्या भवनात प्रवेश करून लौकिक दृष्टीने आपल्या अभीष्ट अर्थाचा विनाश झालेला पाहूनही हितैषी सुहृदांच्या प्राणांवर संकट येण्याच्या शंकेने श्रीरामांनी आपल्या चेहऱ्यावर काही भासू दिले नाही. इथे एकोणिसावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण विसावा सर्ग वाचूया. काही चूक भूल झालेली क्षमा करा. सिया महाबळ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.